पिंपळगाव फाटा येथे आज शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे या कार्यक्रमाला उशिराने उपस्थित झाले. जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर जनतेमध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रतिक्रिया पहा. हो दादा, झाला का मेळावा?
मेळावा झाला का?
मेळावा झाला का?
हा हा, मेळावा झाला.
मेळावा झाला? काय?
आपण गप्पा मारू, मुलाखत आपण गप्पा मारू असंच. बरं, तुम्ही इथं आले, काय काय माहिती मिळाली तुम्हाला इथून बुवा?
हा, इथं ऊसाबद्दल शेतीची माहिती मिळाली. आणि दुसरी गोष्ट, पवार साहेबांनी शेरकर साहेबांना तिकीट द्यावं एवढी इच्छा आहे आमची, बाकी काय.
म्हणजे पवार साहेब जो उमेदवार देतील तुम्ही त्याच्या
का द्यावा बरं?
हा, तर आमचं मतदान
पाठीशी.
आणि पण शेरकर साहेबाला का
आम्ही
सत्यशील दादा जर उभे राहिले विधानसभेला,
तिकीट द्यावा?
हा
तर सत्यशील दादा जर विधानसभेला उभे राहिले सत्यशील दादा.
तर मतदान आम्ही त्यांना करू. आता लोकसभेला आम्ही कोल्हेला मतदान करू.
सत्यशील शेरकर तर काँग्रेसचे आहेत.
काँग्रेसचे तरी असले, साहेबांनी तिकीट दिल्यानंतर आम्ही करणार ना मतदान.
साहेबांचं काय म्हणजे काम आहे तालुक्यात किंवा काय योगदान आहे पवार साहेबांचं?
तुम्ही एवढं जीव का लावता पवार साहेबांना?
हा,
पवार
तुम्ही एवढं प्रेम
अहो पवार साहेबांनी आम्हाला माणसात पवार साहेबांनी बसवले.
साहेबांना का जीव लावता
पिंपळगाव जोगा धरण झालं, स्पेशल केस म्हणून आम्हाला त्यांनी गावठाण दिलं, आमची त्यांनी पुनर्वसन केलं.
म्हणून तुम्ही शरद पवारांना मानताय म्हणायचं.
हा, मग शरद पवार म्हणजे 72 पासून जांभर शेठ आमदार असल्यापासून मी पवारच आहे. 72ला जांभर शेठ होते ना, तेव्हापासून मी का पवार साहेबांचा आहे.
मग सत्यशीलच्या डोक्यावरती हात ठेवला पवार साहेबांनी तर मग आमदार होतील आणि काय होतील का?
हा, 100%.
तुम्ही? करणार का काम?
हा, मग करणार म्हणजे अख्खं आयुष्य त्याच्यात घालवलं ते.
बरं, सत्यशील दादांचं काम कसं आहे? कारखाना कसा पाहतात ते?
मस्त बघतो बोल, म्हणजे माणसाशी जरा खिळमिळीत राहतात ते, काही कोणाचे तामसेपणा नाही किंवा कोणाचे वाकड तिकडे बोलणं नाही. सरळ स्वभावाचा माणूस आहे.
भविष्यात समजा जर आमदार झाले,
आज्या पाठीमागे त्याचा नंबर आहे.
आमदार जर झाले तर कसं काम करतील बुवा? काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे?
करतील शेतकऱ्यांची काय आहेत मागण्या त्या पुऱ्या करतील, बाकी काय.
काय वाटतं तुम्हाला, शरद पवार की अजित पवार जुन्नर तालुक्यामध्ये कुणाचं चालेल?
आता तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राला शरद पवार यांची गरज आहे आणि शेतकऱ्यांसाठी शरद पवार हेच.
शरद पवार सारखा नेता नाही आहे असं पाहिलं तर.
हां,
शरद पवार
काय म्हणले?
का बरं?
हा एकदम एकदम उच्च लेवलचा नेता आहे. म्हणजे सर्वत्र कामं शरद पवारशिवाय कामं हलती नाही.
काय कारण बुवा? शेतकऱ्यांमध्ये एवढी
नाही नाही, शेतकऱ्यांसाठी त्यांचं योगदान चांगले.
हा हा, अतिशय मोलाचं सहकार्य,
त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केलेली आहेत, शेतकऱ्यांना सुट्टी दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एवढ्या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं त्यांच्या याच्यामधून झालेली आहे.
सगळ्या सवलती उपलब्ध करून दिल्या
कारखाने ते आपल्या सगळ्या सुविधा त्यांनी करून दिलेल्या आहेत.
सर्वत्र.
जोडीदार येतात ना बा, आता काय करायचं बाबा, मला ते बोलतील ना.
शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करून आपला जुन्नर तालुका घडवलेला आहे. हे सत्यशील दादांचं का विघ्नहर कारखान्याचं कामही चांगलं आहे आणि सत्यशील दादांचं बी कारखान्याला योगदान पण चांगलं आहे.
सत्यशील दादांचं काम कसं आहे आता?
उद्या जर
सत्यशील शेरकर तर काँग्रेसचे आहेत, शरद पवार आता त्यांचा वेगळा गट आहे, उमेदवारी देतील का?
हा नाही, ते आता पवार साहेब ते त्यांचं हे आहे शेवटी, पण त्यांनी जर दिलं तर सत्यशील दादा येऊ शकतात,
100%.
कारण पवार साहेबांचा जर हात असेल तर तिथं दगड सुद्धा सोनं होऊ शकतो.
हो हो, प्रत्येक सगळे तिच्या पाठीशी उभे आहेत खंबीरपणे,
हा.
कोणाच्या?
शेरकर साहेबांच्या.
आशीर्वादमध्ये दगडाला शेंदूर लावून त्याचं सोनं करणं असं आहे तो आशीर्वाद. आणि त्या आशीर्वादाला कोण डावलणार आहे का हो? ट्रायबलमध्ये तर कोणी डावलू शकत नाही त्या.
शेतकरी वर्ग कोणाच्या पाठीमागे राहील?
पवार साहेबांच्याच पाठीमागे राहणार. पवार साहेब म्हणजे आता आई काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पवार गट आणि सेना, उद्धव गट, हे तिन्ही गट एकत्र आहेत. ते ज्या
आता जर आपण आता एवढ्या नजीकच्या काही महिन्यांमध्ये पाहिलं तर सत्यशील दादा आणि शरद पवार साहेबांची जवळकी वाढलेली आहे आणि चांगले संबंध आहेत.
जवळीक आहे. हो हो, ठीक आहे.
उद्या जर त्यांनी विधानसभेचं तिकीट सत्यशील दादांना दिलं तर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
हो, पवार साहेब ज्यांना तिकीट देतील ना त्यांच्या पाठीशी निश्चित सर्व ट्रायबल विभाग, आता आम्ही ट्रायबलचे सगळे ट्रायबल विभाग 100% त्यांच्या पाठीमागे राहणार. आणि पवार साहेबांमुळेच आम्ही जिवंत आहेत आज.
काय कारण, काय योगदान आहे पवार साहेबांचं?
पवार साहेबांचं एवढं मोठं योगदान आहे. मी सर्व्हिस केलेला माणूस आहे, शिक्षक होतो मी. आम्हाला सर्व काही पवार साहेबांमुळेच मिळालं. आणि आज आमची जी कुटुंब सुखी आहेत, आमची मुलं सुखी आहेत, ती केवळ पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं. तेव्हा पवार साहेब आमचं दैवत आहे पवार साहेब. आणि पवार साहेबांना आम्ही कधीही सोडणार नाही ना, आमचं कुटुंबही सोडू शकत नाही.
करतात.
दादा, झालं का जेवण बिवण?
हो, नमस्कार नमस्कार.
कस काय झाला मेळावा?
छान झाला, सुंदर. आणि पुढील कार्यवाही होणार, जवळ काळजी नको.
काय कार्यवाही?
काय कार्यवाही होणार आहे?
काय महाविकास आघाडीचा उमेदवार सगळे निवडून येणार इथून पुढचे.
पण जुन्नर विधानसभेला कोण असेल बुवा आमदारकीला
अमोल कोल्हे येणार आपले खासदारकीला.
आणि खाली आमदारकीला
आमदारकीला
सत्यशील दादा शेरकर यांना आम्ही चुनाव करून दिले.
ते निवडून येणार का?
100% आम्ही त्यासाठी आम्ही त्यांच्याच प्रचारला आलोय आणि इथून पुढे प्रचार चालूच राहणार.
100% येणार.
कोण?
कुणाकडनं उभं राहावं त्यांनी, कुणाचं तिकीट घ्यावं, कुणाकडून उभं राहावं?
अहो, त्यांनी काँग्रेसतून राहिले महाविकास आघाडीत तरी आम्ही त्यांच्या पाठीशी, जे राष्ट्रवादीतून घेतलं तरी पाठीमागे आहे. शरद पवार गेले तरी आमची तयारी.
काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे?
मग
कोण उमेदवार उभा, कोण आमदार व्हावं, काय तुमची इच्छा आहे?
आमदार सत्यशील शेरकर, खासदार अमोल कोल्हे.
खासदार फिक्स करून टाकलं तुम्ही.
ठीक ठीक. त्यांना अनेक वेळा त्यांना दिली आम्ही YouTube वरती सगळे पाठवले.
ओके, चला,
हो.
राम राम बाबा, जेवले का?
मारा मारा गप्पा मारा आता गुरुजी, मारा गप्पा.
कसं काय मेळावा झाला?
हा, झाला झाला, चांगला पद्धतीने झाला.
काय वाटतंय आता तुम्हाला, काय होईल? लोकसभेची निवडणूक लागली आहे
आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी येईल आता.
कोणता उमेदवार चांगला ठरेल भाऊ?
हा, आता उमेदवार ठर
कोणता उमेदवार लोकसभेला चांगला ठरेल? आढळराव आहेत समजा, कोल्हे आहेत,
अमोल कोल्हे.
आणि आमदारकीला?
आमदारकीला कोण ठरेल?
आमदार गेला आता यांच्यातला जर दिला तर हे आता सत्यशील दादा.
दिला तर म्हणजे
आता त्यांनी पक्षाने दिला पाहिजे ना.
हां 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 पक्षाने म्हणजे
कोण चालेल बुवा? अजितदादा चालतील का पवार साहेब चालतील?
नाही, पवार साहेब.
पवार साहेब चालणार, पण अपेक्षा लय जणांची आता तालुक्यात. आता त्याच्यावर थोडं निरीक्षण होईल ना.
लोक काय करणार हे यांनी वरून काय निर्णय घेतला व्यवस्थित तर ठीक आहे.
तसं नाही, पवार साहेब जो आणि देतील ना कोणाला दगडाला देऊ द्या, तो येणार.
येणार.
नाही, पण आपण जर पाठीमागच्या महिन्यात 6 महिन्यात जर पाहिलं तर सत्यशील दादांचे आणि पवार साहेबांचे संबंध एकदम जवळचे आहेत, हे वारंवार दिसतंय.
उद्या पवार साहेब म्हटलं तर या राष्ट्रवादीमध्ये तसं तर देतो.
मग काय हरकत आहे राष्ट्रवादीतून जाऊन तिकीट लढवायला?
उद्या जर त्यांनी विधानसभा दिली सत्यशील दादांना.
ते काय नाही म्हणणार? हा, पवार साहेब कुठं नाही म्हणणार, पण राष्ट्रवादी आली तर देतील. उद्या भविष्यात नाही जर आकडेवारी चालणार ना, त्याच्यावर निर्णय होणार ना.
उद्या जर त्यांनी तिकीट दिलं शरद पवार साहेबांनी, मग?
मग काय होईल?
मग लोक करतील मतदान ना पवार साहेबांच्या
निवडून येतील का शेरकर?
कोण येतील ना.
येतील.
हा.
पण ते पवार साहेबांच्या शब्दावर.
शेरकर साहेब घराघरात पोहोचले, ज्यांच्या घरात ऊस आहे तिथपर्यंत पोहोचलेत. आणि निवृत्ती शेठ टक्का कैलासवासी माननीय निवृत्ती शेठ शेरकरनी अनेक माणसांना नाही, लाखो हजारो माणसांना त्यांनी काम मिळवून दिले. त्याचं बिचाराचं कुठेही नाव नाही आलं, पण त्याचं हे एवढं योगदान आहे आज ही त्याचीच पुण्य आहे तालुक्याला.
तालुका शेरकर कुटुंबाचं झालं.
एवढं कुणीच नाही केलं आतापर्यंत, एकाही नेत्याने एवढं केलं नाही. पण तो दाखला माणिक राहिला, लोकसभेवर गेला, सगळं झालं.
त्यांनी स्वतःची जमीन दिली.